आज मी मुगाची डाळ करत आहे. त्यासाठी लागणारं साहित्य आहे कांदा, टमाटर, कोथिंबीर. आता कुकरमध्ये तेल टाकलं, जिरे मोहरी टाकते मी. आता टाकूया कांदा. कांदाला चांगला लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा लालसर होईपर्यंत परतून घेते मी. बघा, कांद्याला छान लालसर रंग झालेला आहे. कांदा आपला लालसर रंग होऊन छान झाला. आता त्याच्यामध्ये टाकते मी टमाटर. त्याच्यात आता टाकते लाल तिखट, मिर्च पावडर 2 चमचे, चवीनुसार मीठ, हळद. आता हे तेलामध्ये छान परतून घेते. आता हे चांगलं परतून झालं मसाला की त्याच्यात टाकते मुगाची डाळ. आता टाकते कोथिंबीर. आता हे परतून झालं, त्यात टाकते आता मुगाची डाळ. आता यांना छान परतून घेते. कुकरमध्ये लवकर होईल म्हणून मी आज कुकरमध्ये डाळ लावली. 2 शिट्ट्यामध्ये डाळ तयार होऊन जाईल. आता टाकते पाणी. आता कुकरला 2 शिट्ट्या होते. त्याला होते झाकण. हे बघा, झाली आपली मुगाची डाळ तयार. मुगाची डाळ तयार.